कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सध्या आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती व रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीबाबत जोरदार चर्चा सुरू असून पुन्हा एकदा आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम व रामकृष्ण वेताळ यांच्यासह महायुतीच्या विरोधात माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यातील महाविकास आघाडी यांच्यात खरी लढत पाहायला मिळणार आहे. कराड उत्तरचे आमदार म्हणून मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली 9 जिल्हा परिषद व 18 पंचायत समिती गण निवडून आणण्याचे मोठे आव्हान असणार आहे. यासाठी आमदार मनोजदादा घोरपडे यांना आगामी काळात पक्षातील अंतर्गत वादविवाद बाजूला ठेवून व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करावे लागणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी बाळासाहेब पाटील यांचा 43,000 इतक्या मताधिक्याने केलेला पराभव हा कराड उत्तरच्या राजकीय इतिहासातील महत्त्वाचा पराभव आहे. आगामी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील 9 जिल्हा परिषद गट, 18 पंचायत समिती गण व रहिमतपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी महायुती व महाविकास आघाडीची रणनीती काय असणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी विचार करायचा झाला तर विधानसभेला 9पैकी 9 जिल्हा परिषद गटामध्ये व रहिमतपूर नगरपरिषदेमध्ये सुद्धा आमदार मनोजदादा घोरपडे यांनी मताधिक्य घेतल्याचे आकडेवारीनुसार समोर येत आहे. आमदार मनोज घोरपडे यांना 1,34,626 इतके मतदान होऊन एकूण 58.21% मतदान झाले.